सो सरांनी त्यांच्या आयुष्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे कॅरेक्टर्स प्ले केले होते. काही निगेटिव्ह होते, काही अजून वेगळ्या पद्धतीचे होते. यांचा त्यांच्या पर्सनल आयुष्यामध्ये काही परिणाम किंवा इफेक्ट पडला होता का?
<laughs> परिणाम, बाबा ना खूप सॉर्टेड होते या बाबतीत. ते म्हणजे ते नेहमी म्हणायचे की मी जसं घरात येताना आपण चपला काढून घरात येतो, हो आमच्या घरात चपला दाराच्या बाहेर काढून घरात येतात, जसं येतो तसं मी माझा जे काही स्टारडम आहे, जे काही मी करतो बाहेर काम, ते मी बाहेर ठेवून घरात येतो. त्याच्यामुळे घरात असलेले बाबा हे खूप वेगळे असायचे. आता ज्यांचं परसेप्शन त्यांच्याबद्दल तसं होतं, म्हणजे असं नेहमी घडायचं की आमच्या शाळेतले फ्रेंड्स वगैरे खूप घाबरायचे आमच्या घरी यायला. That was a different किस्सा. पण क्षितिज, I tell you, एक अत्यंत इंटरेस्टिंग घटना आहे. म्हणजे एखाद्या कलाकाराला लोक कसं परसीव्ह करतात एखाद्या कॅरेक्टरला आणि त्याला तेच कॅरेक्टर ते समजायला लागतात. सो गंमत मी सांगते, माझ्या आजोबा जे होते ना ते खूप जुन्या वळणाचे होते आणि कर्मठ होतं आमच्या घरचं वातावरण. म्हणजे बाबा जेव्हा लहानाचे मोठे झाले तेव्हा तर त्यांना अजिबात आवडायचं नाही बाबा पूर्ण वेळ नाटक करतात. बरोबर, बाबांचं लग्न झालेलं होतं, 2 मुली होत्या, तरीही हा आपले नाटकच करतोय असं त्यांना वाटायचं. आणि कधी नव्हे ते पण लोकं मात्र जाऊन कौतुक करायचे, काय काम करतो तात्या, तात्या म्हणायचे त्यांना, काय काम करतो तात्या, असं तसं तसं. म्हणून एक दिवशी बाबांचा प्रयोग आहे म्हणून आजोबा मित्रांना घेऊन नाटक बघायला गेले. ते नाटक होतं भटाला दिली ओसरी आणि त्याच्यामध्ये किंचित गंधर्व आपण ज्याला म्हणतो तसा बाबांनी साकारलेला होता. तर थोड्याशा अशा त्या मुव्हमेंट्स वगैरे सगळं. आणि that was so embarrassing माझ्या आजोबांसाठी की ते घरी आले. आमच्या वाड्यामध्ये, ज्यांनी पाहिलेला असेल आमचा वाडा, एक असं मोठा असं गेट आहे आणि आत आलं की असा चौक आहे आणि चौकाच्या चारही बाजूनी अशी 2 मजली इमारत आहे. तर ते जे गेट एंट्रन्स आहे त्याच्या समोरची जी पहिल्या मजल्यावरची गॅलरी होती तिथे माझे आजोबा उभे होते वाट बघत की हा कधी आता घरी येतोय. ते आले, ते त्या 2 पायऱ्या चढून चौकात आले आणि माझ्या आजोबांनी पायताण फेकली त्यांच्यावर आणि म्हणाले, खबरदार जर परत अशा कधी कामं केली तर, नाचाची कामं करायची आहेत तुला. अशा प्रकारचा त्यांचा एकंदर ॲटिट्यूड होता, कारण त्यांच्या दृष्टीने किंचित गंधर्व म्हणजे नाचा. हां, ही गोष्ट खूप आधीची आहे, म्हणजे अर्धसत्याच्याही बऱ्याच आधीची, 3-4 वर्ष वगैरे आधीची असते.
आणि त्याच्यानंतर Ardh Satya आली, बाबा ओव्हरनाईट स्टार झाले वगैरे. त्यांना कौतुकही तेवढंच होतं आजोबांना. म्हणजे ते कोणतीही बातमी आली की त्याचं कात्रण करून आम्हाला एका छोट्या पाकिटात घालून मुंबईला पाठवायचे. काहीही म्हणजे इतकं प्रेम होतं त्यांचं बाबांवर. आणि सडक आला, सडक सुपरहिट झाला. पण तोपर्यंत माझ्या आजोबांचं वय इतकं झालेलं होतं की ते काही थिएटरला जाऊन फिल्म बघणं वगैरे हे काही ते करत नव्हते. आणि सडक फिल्म आली आणि ती सुपरहिट तर झालीच. त्याच्याचबरोबर <laughs> दुसरा एक किस्सा घडला, तो असा की नगरच्या आमच्या घरी वन फाईन आफ्टरनून दुपारच्या वेळेला, हां, माझे आजोबा वामकुक्षी घेत असताना घरामध्ये म्हणजे बेल वाजली. तर आणि आमचा तो वाडा असल्यामुळे आत येऊन पहिला मजला चढून मग ती बेल वाजवावी लागायची आमच्या घराची. तर बेल वाजली आणि आजोबा झोपलेले होते. त्यांना तिथूनच दिसलं की अरे कोणीतरी साडी नेसलेल्या बायका आलेल्या आहेत बहुतेक, म्हणून त्या गेले आणि ते त्यांच्या पद्धतीने कोण आहे असं त्यांनी <laughs> विचारल्यावर हे टाळ्या वाजवत वाजवत त्या बायका आल्या. आणि माझ्या आजोबांना कळे ना काय झालं, काय पाहिजे तुम्हाला असं, कारण पूर्वी काय तृतीयपंथीयांना एवढं काही मान वगैरे असा काही नव्हता. तर म्हणे की, आणि त्यांनी अत्यंत नम्रपणे सांगितलं आजोबांना की असं असं पूर्ण भारताची जी तृतीयपंथीयांची जी ऑर्गनायझेशन असते त्याचे मुख्य पदाधिकारी होत्या त्या 3-4 जणी त्याच्यातल्या, आणि आम्ही तुमच्या मुलाला घ्यायला आलो आहे. तर माझ्या आजोबांना कळलंच नाही मुलाला घ्यायला आलेत म्हणजे काय. तर म्हणे की अहो आमच्या लक्षात कसं आलं नाही इतके वर्ष की तुमचा मुलगा आमच्यातलाच आहे. <laughs> ओके, सो बाबा आजोबांच्या म्हणजे तोंडचं पाणी पळालं, दादा म्हणायचो आम्ही त्यांना, त्याच्या तोंडचं पाणी पळालं, त्यांना कळलंच नाही माझ्या मुलाला का घ्यायला आले ते. मग त्यांनी सांगितलं अहो असं काही नाही आहे, त्याचं लग्न झालेलं आहे, त्याला 3 मुली आहेत, तो मुंबईला असतो, तो ॲक्टिंग करतो तशी, तो तुमच्यातला नाही, असं सगळं त्यांनी शेवटी एक्सप्लेन केलं. आणि कसं बसं मग माझे काका तिथे आले, त्यांनी त्यांना हे केलं, कन्व्हिन्स केलं आणि त्यांना मार्गी लावलं. हा झाला नगरचा एक किस्सा. आणि सिमिलरली सडक आल्यानंतर त्यावेळेला ना बाबांकडे ऑडी गाडी होती. ही गोष्ट आहे 92-93ची. त्या काळात ऑडी गाड्या एवढ्या नव्हत्या, तर ऑडी गाडी होती. आणि जुहूचा जो सिग्नल आहे तिथे गाडी येऊन थांबली. ड्रायव्हर होता, बाबा होते पुढे बसलेले आणि आई मागे बसलेली होती. आई हा किस्सा नेहमी सांगते, तिच्या पुस्तकात पण आलेला आहे. आणि त्या सिग्नलला नेहमी म्हणजे आजही तृतीयपंथी खूप असतात आणि मोठी गाडी दिसल्यावर तर ते येतातच येतात तुमच्याकडे. हां, तर असे ते आले आणि टिंटेड ग्लासेस होते, कारण VIP हे असल्यामुळे टिंटेड ग्लासेस होते, त्याच्यामुळे आधी त्यांच्या लक्षात आलं नाही. पण मग त्या ऑडी गाडीचे एवढ्या मोठ्या बोनेटच्या पुढून एकाला बाबा ओळखले त्यांनी.
एकाने त्या विंडशील्डमधून. आणि मग "अरे ये तो अपनी महारानी है" असं म्हणत टाळ्या वाजवत ते सगळेजण त्या गाडीवर अक्षरशः असे धाप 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 हे करत होते. आणि माझी आई मागे बसलेली, म्हणजे ती म्हणते की माझं मर्दासारखा मर्द नवरा आणि हे सगळे तृतीयपंथी म्हणतायत की हा आमचा आहे, आमचा आहे, आमचा आहे. म्हणजे तिला इतकं त्यावेळेला तिला काय झालं असेल हे आपण समजू शकतो. आणि त्यांचं त्याच्यात लव्ह मॅरेज होतं, म्हणजे असंही काही हे नाही. So that was one experience. म्हणजे खूप प्रेम करतात ही लोकं आणि त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की पडद्यावरचा जो माणूस आहे तोच खरा तो माणूस आहे असं. सो that is one किस्सा.